Adhyay 20. अध्याय 20वा वाचण्याचे फळ. संततीवरचे गंडांतर टळेल, संततीचे आरोग्य चांगले राहील. अध्याय 20वा. ब्राह्मणीची ब्रह्मसंबंध बाधा दूर केली. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकास म्हणाला, श्री गुरु औदुंबर क्षेत्रे आहेत अशी ज्यांची दृढ श्रद्धा आहे त्या भक्तांना त्यांच्या कृपेची अनुभूतीही येतेच. त्याविषयीची एक कथा सांगतो, ती तू लक्षपूर्वक ऐक. शिरोळगावी गंगाधर नामक एक वेदाभ्यासी ब्राह्मण राहत असे. त्याच्या सुशील पत्नीला 5 पुत्र झाले, पण एकही मात्र जगले नाही. संतती जगण्यासाठी अनेक उपाय केले, पण काहीही उपयोग झाला नाही. म्हणून त्या दुःखी दाम्पत्याने गावातील ज्ञानी ब्राह्मणांना विचारले. ते गंगाधराच्या पत्नीला म्हणाले, मुली, पूर्वजन्मी तू शौनक गोत्राच्या एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होतेस, पण ते ऋण मात्र तू परत केले नाहीस. त्या ब्राह्मणाने निराशेने आत्महत्या केली. तो ब्राह्मण पिशाच झाला असून तोच तुझा गर्भपात करवितो आहे. ते ऐकून ब्राह्मणी शोकाकुल झाली. तिने ब्राह्मणांचे पाय धरले व म्हणाली, माझ्या पूर्व दुष्कृत्यामुळे मी मातृत्व सुखाला मुकले आहे. आता आपणच मला काहीतरी मार्ग दाखवा. त्यावर ब्राह्मण म्हणाले, मुली, तू ब्रह्मद्रव्याचा अपहार व ब्रह्महत्या असे दुहेरी पातक केले आहेस. तो दोष घालविण्यासाठी तू औदुंबर क्षेत्री जा. तेथे राहून श्री गुरुचरणांची आराधना कर. हे पवित्र गुरुपीठ आहे. तू तेथील पाप विनाशी तीर्था स्नान करून औदुंबराला पाणी घाल. असे 7 वेळा कर. श्री गुरूंच्या चरणांवर जलाभिषेक कर. नंतर काम्यतीर्था स्नान. या आराधनेने श्री गुरु नृसिंह सरस्वतींच्या कृपा प्रसादाने तू पापमुक्त होशील. त्याची बाधा टळेल व तुझेही कार्य होईल. मग विप्रांच्या उपदेशानुसार ती औदुंबर क्षेत्री गेली. तेथे राहून स्नान, उपोषण, औदुंबराला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, श्री गुरुचरणांची पूजा करणे याप्रमाणे ती आराधना करू लागली. तिसऱ्या दिवशी रात्री ती निद्रेत असताना गतजन्मी आत्महत्या केलेला तो ब्राह्मण तिच्या स्वप्नात आला व क्रोधाने ओरडून म्हणाला, तू माझे 100 रुपये दे, नाहीतर मी तुझा जीव घेईन. तुझा वंशज वाढू देणार नाही. तुझ्या या आराधनेचा काहीही उपयोग होणार नाही.
तो तिला धमकावून मारण्यासाठी धावला. घाबरलेली ब्राह्मणी मार चुकविण्यासाठी औदुंबरा आड गेली. तेथे श्री गुरूंना पाहून त्यांच्या मागे लपली. श्री गुरूंनी ब्राह्मणाला विचारले, तू हिला का मारतो आहेस? तो म्हणाला, हिने माझ्या द्रव्याचा अपहार केला आहे. हिची बाजू घेऊन माझ्याशी पक्षपात करू नका. ते उर्मट भाषण ऐकून श्री गुरु संतापले. ते ब्राह्मणाला खडसावून म्हणाले, ही कन्या माझी भक्त आहे. हिला त्रास दिलास तर माझ्याशी गाठ आहे. ही यथाशक्ती जे द्रव्य देईल ते घे आणि हिला सोडून दे. माझे ऐकशील तर पिशाच योनीतून सुटका होऊन तुला सद्गती मिळेल. ऐकले नाहीस तर माझ्या भक्ताचे रक्षण करण्यास मी पूर्णपणे समर्थ आहे, हे मात्र तू लक्षात ठेव. ते ऐकून ब्रह्मसंबंध वरमला. त्याने श्री गुरूंना वंदन केले, त्यांचे म्हणणे सुद्धा मान्य केले. श्री गुरु त्याला म्हणाले, या ब्राह्मणीने तुझे उत्तर कार्य केल्यावर तुला सद्गती मिळेल. द्रव्यासाठी अडून बसू नको. ही यथाशक्ती जे देईल त्यावर समाधान मान. मग ते ब्राह्मणीला म्हणाले, मुली, तुझ्या आराधनेने तू ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त होशील. हा ब्रह्मसंबंध तुला त्रास देणार नाही. तुला पूर्णायुषी कन्या व पुत्र होतील. तुझे नक्कीच कल्याण होईल. त्या ब्राह्मणीने महिनाभराची गुरुचरणांची सेवा पूर्ण केली. मग त्या ब्राह्मणाच्या नावाने उत्तरकार्य व दानधर्म सुद्धा केले. त्यामुळे तिचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले. ब्रह्मसंबंधालाही मुक्ती मिळाली. अन्य दिनी श्री गुरूंनी तिच्या स्वप्नात जाऊन 2 नारळ तिच्या ओटीत टाकले व म्हणाले, मुली, तुला विद्वान व शतायुषी पुत्र होतील. वंश परंपरा अखंड राहील. आता व्रताचे उद्यापन कर. त्याप्रमाणे तिने उद्यापन केले. त्या प्रसंगी श्री गुरूंनी स्वतः प्रकट होऊन त्या दंपतीस दर्शन व आशीर्वाद दिले. पुढे श्री गुरूंच्या कृपेने त्या ब्राह्मणीला जुळे मुलगे झाले. ज्येष्ठ पुत्राचा व्रत बंद करून धाकट्या पुत्राचा त्याच्या तिसऱ्या वर्षी चौलकर्म करण्याचा त्या दंपतीचा बेत होता. त्याप्रमाणे त्यांनी सर्व तयारी केली. पण चौलकर्माच्या आदल्या दिवशी मध्यरात्रीस त्या मुलाच्या हातापायांना धनुर्वाताने आकडी आली. 3 दिवस मरणप्राय वेदना सहन केल्यावर चौथ्या दिवशी सायंकाळी तो गतप्राण झाला. तेव्हा त्या दाम्पत्याला मोठाच धक्का बसला. गुरुदेव, तुमच्या कृपा प्रसादाने झालेल्या आणि तुम्हीच दीर्घायुष्याचे वरदान दिलेल्या या माझ्या पुत्राला असे अल्पायुषी मरण आलेच कसे? आज तुमच्या वचनाला कमीपणा आला, असे म्हणून ती प्रेताला कवटाळून रात्रभर रडत होती. आपल्या मुलावर अंत्यसंस्कार करून द्यायचे नाहीत असा निश्चय करून तिने ते प्रेत वस्त्राने स्वतःच्या छातीशी बांधून ठेवले. लोकांनी तिला खूप समजावले, पण सर्व काही व्यर्थ गेले. दुपार झाली तरी सुद्धा ती हट्ट सोडेना. लोक संभ्रमात पडले, तिला दोष देऊ लागले. इतक्यात श्री गुरु नृसिंह सरस्वती बालब्रह्मचार्याच्या रूपात तिच्या पाशी आले. त्यांनी तिला सांत्वनपर बराच उपदेश केला. अध्याय 20वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराना लागला सिद्धाची या चरणा, हस्त जोडूनी विनवी जाना, भाव भक्ती करुनिया. पुसतसे तयेवेळी माथा ठेवूनी चरण कमळी, जय जयाजी सिद्धमौळी विनवी तसे अवधारा. स्वामी निरोपिले आम्हासी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गौप्य रूपे अमरापुरासी, औदुंबरी असती म्हणत असा. वर देऊनी योगिनींसी आपण आले प्रगटतेसी, पुढे तया स्थानीसी कीर्ती विस्तारी निरोपावी. वृक्ष सांगसी औदुंबरू, निश्चय म्हणसी कल्पतरू, पुढे कवना झालावरू निरोपावे दातारा. शिष्य वचन ऐकोनी संतोषला सिद्ध मुनी, सांगतसे विस्तारोनी औदुंबर स्थान महिमा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, किती सांगू गुरुची लिया, औदुंबरी सर्व काळ वास आपणा असे जाना. जया नाव औदुंबरू काय पुससी त्यावरू, जेथे वास श्रीगुरु कल्पिले फळ देत असे. अमित झाला तेथे महिमा सांगावया शक्य आम्हा, एखादा सांगो दृष्टांत तुम्हा शिष्योत्तमा नामधारका. शिरोळ नाम ग्रामासी विप्र एक परियेसी, गंगाधर नामेसी वेदरत होता जाना. त्याची भार्या पतिव्रता शांत असे सुशीलता, पुत्र होऊनी सवेंच मरता कष्ट तसे येणेन परी. 5 पुत्र तिसी झाले सवेंचे पंचत्व पावले, अनेक देव आराधिले नवे स्थिर कवनेन परी. दुःख करी तसे नारी व्रत उपाय परंपारी, पूर्वकर्म असे थोरी स्थिर न होती पुत्र तिचे. राहणी कर्म विपाकेंसी विचार करीती या दोषी, पुत्र शोक भावयासी सांगती पातक तये वेळी. सांगताती विद्वज्जन पुत्र न वांसती काय कारण, पूर्वजन्मीचा दोषगुण विस्तार करीती तये वेळी. गर्भपात स्त्रियांसी जे जन करीती तामसी, पावती वांझ जन्मांतरासी झाले पुत्र मरती जाना. अश्ववध गोवध करी वांझ होय ज्वरी, एखादा परद्रव्यापहारी निपुत्र होय तोची जाना.
विप्र म्हणती तियेसी, तुझा पूर्वजन्म दोषी दिसतसे आम्हासी, सांगू ऐक एक चित्ते. शौनक गोत्र द्विजापासी ऋण घेतले द्रव्यासी, मागता तू न देसी कष्टला तो ब्राह्मण. लोभी होता ब्राह्मण द्रव्यास्तव दिदला प्राण. आत्महत्या केली त्याने तोची पिशाच झालासे. तो गर्भपात करी तुझ मृत्यू जाहले करी तो द्विज. तुझे कर्म असे सहज आपली जोडी भोगावी. ऐकून ब्राह्मणाचे वचन विप्रवनिता खेदे खिन्न. अनुतप्त होऊनी अंतकरण द्विज चरणी लागली. कर जोडूनी तयेवेळी विप्रा विनवी करुणा बहाळी. माथा ठेवूनी चरण कमळी पुसतसे तयासी. ऐसी पापिनी दुराचारी बुडाले पाप सागरी. स्वामी माते तारी तारी उपाय सांगा म्हणत असे. ऐसे पाप हळाहळी बाळके भक्षिली चांडाळी. औषधी सांगा तुम्ही सकळी म्हणून या विनवीत असे. विप्र म्हणती तियेसी केले तुवा ब्रह्म हत्येसी. अपहारिले द्रव्यासी ब्राह्मण पिशाच झाला असे. जधी मेला तो द्विजवर केली नाही क्रिया पर. त्याच्या द्रव्याचा अपहार केला असे जन्मांतरी. त्याची करावया उद्धारगती 16वे कर्म करावे रीती. द्रव्य द्यावे एकशती तया गोत्र द्विजासी. तेने होईल तुझ बरवे एक भावे आचरावे. कृष्णातीरी असावे उपवास करावे एक मास. पंचगंगा संगमासी तीर्थे असती बहुवसी. औदुंबर वृक्षासी आराधावी परियेसा. पाप विनाशी करुणी स्नान वेळ सात औदुंबर स्नपन. अभिषेकोनी गुरुचरण पुन्हा स्नान कामे तीर्थी. विधिपूर्वक श्री गुरुचरणी पूजा करावी एक मनी. एनेन परिभक्ती निर्वाणी मास एका आचरावे. स्थान असे श्री गुरुचे श्री नृसिंह सरस्वतीचे. तुझे दोष जातील साचे होतील पुत्र शतायुषी. मास आचरोनी एनेन परी मग विप्रांते पाचारी. द्रव्य द्यावे शौनक गोत्री द्विजवरासी 100. त्याचे नावे कर्म सकळ आचरोने मन निर्मळ. होतील तुझे कष्ट सफळ श्री गुरुनाथ तारील पै. गुरु स्मरण करुणी मनी तू जप करी श्री गुरुचरणी. तुझे पाप होईल धुनी ब्रह्म संबंध परिहरेल. ऐसे सांगता द्विजवरी ऐकून सती चिंता करी. शतद्रव्य आमुचे घरी कधी न मिळे परियेसा.
कष्ट करुनी आपुल्या देही उपवासादी पूजा पाही, मासोपवास एक भावी करीना आपण guruseva. एनेन परिती नारी सांगे आपण निर्धारी, ऐकोनिया द्विजवरी निरोप दिदला तये वेळी. विप्र म्हणती ऐक बाळी, तू ते इतुके द्रव्य न मिळे, सेवा करी मन निर्मळी श्री गुरु चरणी आतांची. निष्कृती तुझी पापासी श्री गुरु करील परियेसी, औदुंबर सन्निधानीसी वास असे निरंतर. तो कृपाळू भक्तांसी निवारील ब्रह्महत्येसी, शक्ती असे तुझी जैसी द्रव्य वेंची गुरु निरोपे. ऐकोनी द्विजाचे वचन विप्रवनिता संतोषोन, गेली त्वरित ठाकून जेथे स्थान श्री गुरुचे. स्नान करोनी संगमासी विधिपूर्वक पाप विनाशी, सात वेळ स्नानासी करी औदुंबर प्रदक्षिणा. काम्यतीर्थी करोनी स्नान पूजितसे गुरुचरण, करुणी प्रदक्षिणा नमन करीतसे उपवास. एनेन परी दिवस तिनी सेवा करीती भामिनी, तोची विप्र आला स्वप्नी द्रव्य मागे 100. अद्यापि तू द्रव्य न देसी घेईन तुझ्या प्राणासी, पुढे तुझ्या वंशासी वाढो नेदी सर्वथा. वाया सायास करीसी पुत्र कैचा तुझे वंशासी, म्हणून कोपे मारावयासी आला विप्र स्वप्नांत. भयचकित विप्रवनिता औदुंबरा आड निघता, तव देखिले श्री गुरुनाथा तया पाठी निघाली. अभय देऊनी नारीसी निवारिले ब्राह्मणासी, पुस्ती श्री गुरु तयासी का मारीशी स्त्रिये ते. विप्र सांगे श्री गुरुसी जन्मांतरे इने आपल्यासी, अपहारिले द्रव्यासी प्राण त्यजिला यास्तव. स्वामी कृपाळू सर्वांसी आमुचे शत्रूचा पक्षपात करीसी, तुम्ही यतीश्वर तापसी पक्षपात करू नये. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरु म्हणती कोपोन, उपद्रवीसी का भक्तजन तू ते शिक्षा करीन मी. आम्ही सांगो जेने रीती जरी ऐकसी हिताचे अर्थी, तुझ होईल सद्गती पिशाचत्व परिहरेल. जे का देईल विप्रवनिता तुवा अंगीकारावे तत्वता, जरी नये तुझी या चित्ता तरी जाई येथोन. रक्षीन आपुल्या भक्तांसी वंशोवंशी अभिवृद्धेसी, पुनरपी जरी पाहो येसी तरी शिक्षा करू जाण पा. ऐकोनी गुरुचे वचन पिशाचे करून नमन, स्वामी देखिले तुझे चरण उद्धरावी आपणासी.
जेनेन परी आपणासी उद्धार होय सद्गतीसी, कौनेन परी निरोप देसी अंगीकारू स्वामिया. इनेन परी तयासी श्री गुरु सांगती स्त्रियेसी, जे असेल तुझपाशी अर्पण करी तया नावे. श्री गुरु म्हणती तयासी विप्रवनिता भावेंसी, कर्म केल्यावर 10वे दिवसी गती होईल तुझला जाण. अष्टतीर्थी स्नान करी तया नावे अवधारी, 7 दिवस येनीन परी स्नपन करी औदुंबरी. ब्रह्महत्या तुझा दोष गेला त्वरित निशेष, कन्यापुत्र पूर्णायुष होतील म्हणती श्री गुरु. ऐसे देखोनी जागृती विप्रवनिता भय चकिती, ज्ञानी पाहे श्री गुरुमूर्ती न विसंबे मनांत. गुरु निरोपे 10 दिवस केले आचरण परियेस, ब्रह्महत्या महादोष गती झाली ब्राह्मणासी. एरे दिवशी स्वप्नांत प्रत्यक्ष आले श्री गुरुनाथ, नारिकेल दोन देत भरली ओटी तियेची. म्हणे पारणे करावे आता पुत्र होती तुझ तत्वता, पुढे त्यांची संतती बहुता चिंता न करी मानसी. श्री गुरु निरोपी आराधन केले दंपती मिळून, प्रगट झाला गुरु आपण संपर्क लोह परिसासी. चिंतामणी स्पर्श होता लोह पाषाण कांचनता, तैसी ती विप्रवनिता पापा वेगळी त्वरित झाली. पुढे तये नारीसी पुत्र युग्म शतायुषी झाली श्रीगुरु कृपेंसी एक चित्ते परियेसा. व्रतबंध करी ज्येष्ठ पुत्रासी समारंभ आनंदेंसी, पुत्रासी वर्षे तिन्ही चौल कर्म दुजियासी करू पाहती माता पिता. समारंभ करीती जनक जननी चौल कर्म करणे मनी, पुत्रासी वर्षे तिन्ही अति उल्हास मानसी. समारंभ करीती अतिप्रीती करीती झाली आईती, पूर्व दिवसी मध्यान्ह रात्री आली व्याधी कुमारासी. व्याधी असती अनेक एकाहुनी एक अधिक, तयामध्ये तीव्र दुःख धनुर्वात तया माझी. अवयवे अति वांकोनी दिसे भयानक नयनी, येणे परी दिवस तिनी कष्ट तसे तो बाळ. चौथे दिवशी अस्तमानी पंचत्व पावला तत्क्षणी, शोक करीतसे जननी ऐका श्रोते एक चित्ते. आक्रोशोनी भूमीसी आफळी शिर सत्रानेंसी, पाषाण घेऊनी हृदयासी घात करी ती नारी. देह टाकी धरणीवरी निर्जीव होऊनी क्षणभरी, आठवी दुःख अपारी नयने वारी पूर्ण झाली.
प्रेतपुत्रावरी लोळे आलिंगितसे बळे, वेष्टोनिया माया जाळे प्रलापितसे ती नारी. म्हणे ताता पुत्रराया प्राणरक्षका माझ्या प्रिया, माते केवी सोडोनिया जासी कोठे सांग पा. कोठे गेलासी खेळावया स्तनीचे क्षीर जातसे वाया. शीघ्र येई गा ठाकोनिया पुत्रा माझ्या प्राणप्रिया. केवी विसरू तुझे गुण पुत्रा माझी तू निधान, तुझे गोजिरे बोलणे केवी विसरू पुत्रराया. तुझ्या स्वरूपा ऐसा सुत केवी देखो मी निश्चित, निधान देखती स्वप्नांत तैसे मज चाळविले. पुत्र व्याले पाच जाण त्यात एक हे निधान, जेव्हा झाले गर्भधारण तेव्हा पासोनी संतोष. डोहाळे मज उत्तम होती कधी नसे चिंता चित्ती, अति उल्हास मज प्रती पुत्र होईल म्हणूनिया. श्री गुरुने माते दिदला वर पुत्र होतील निर्धार, तेने मज हर्ष थोर वरद पिंड होईल हा. जदी तुझ प्रसवले अनंत सौख्य लाधले, प्राणप्रिया तुझ पोशिले माते रक्षिसी म्हणोनिया. मज भरवसा तुझा बहुत वृद्धापकाळी पोषक म्हणत, आम्हा सोडोनी जासी उचित धर्म नव्हे पुत्रराया. दुःख झाले मज बहुत विसरले बाळा तुझ देखत, तुची तारक आम्हा सत्य म्हणून विश्वासिलो आम्ही. ऐसे नाना परिदेख दुःख करी बहुत शोक, निवारिती सकळ लोक वाया दुःख कायसे. देव दानव ऋषीश्वरांसी होणार न चुके कवनासी, ब्रह्मा लिही ललाटासी तेची अढळ जाण पा. अवतार होती हरिहर तेही न राहती स्थिर, तुम्ही तरी मनुष्य नर काय अढळ तुम्हा ते. एने परी सांगती जन आनिक दुःख आठवी मन, म्हणे माते दिदली जाण स्थिर म्हणून दोन्ही फळे. श्री नृसिंह सरस्वती भूमंडळी महाख्याती, औदुंबरी सदावस्ती तेने दिदला पुत्र मज. त्याचे बोल केवी मिथ्या माझा असे वरद पिता, त्यासी घडे माझी हत्या पुत्रा सवे देईन प्राण. म्हणून आठवी श्री गुरुसी देवा मज गांजिलेंसी, विश्वासिले तुम्हांसी सत्य वाक्य तुझे म्हणोनिया. सत्य संकल्प तुझी होसी म्हणून होते विश्वासी, घात केला आम्हासी विश्वासघातकी केवी न म्हणे. त्रयमूर्ती अवतार तू नृसिंह सरस्वती नर, ध्रुवा विभीषणा दिदलावर केवी सत्य म्हणो आता. तुझी या बोला विश्वासिले, आता माती उपेक्षिले. मन निष्ठुर केले, प्राण देईन तुम्हावरी. लोक येती तुझ्या स्थानी, सेवा करीती निवसोनी. औदुंबरा प्रदक्षिणा करोनी, पुरस्वचरणे करिताती. आपण केले पुरस्वचरण, फळ आले मज साधन. आता तुझवरी देते प्राण, काय विश्वास तुझे स्थानी. कीर्ती होईल सृष्टींत, आमुचा तुवा केला घात. पुढे तुझ भजती भक्त, काय भरवसा तयांसी. ब्रह्मस्व दोषी पिडोन, धरिले तुझे चरण. अंगीकरोनी मध्ये तजने, टाकिता कोण धर्म घडे. व्याघ्राते धेनु भिऊन, जाय आधार म्हणून. तेथेंची वदिती यवन, तया परी मज झाले. की एखादा देवळासी जात असे पूजेसी, ते देऊळ तयासी मृत्युरूपे वर पडे. तया परी आपणासी झाले स्वामी परियेसी. माझ्या प्राणसुतासी न राखिले देवराया. एनेन परी अहोरात्री दुःख करी ती नारी. उदय जाहला दीन करी ती न ऐके कोणाचे. द्विज मिळोनी सकळी इति तये स्त्रिये जवळी. वाया दुःख सर्व काळी करीसी तू मूर्खपणे. जे जे समयी होणार गती ब्रह्मादिकांसी न चुकती. चला जाऊ गंगेप्रती संस्कार प्रेता करावया. ऐसे वचन ऐकोनी आक्रोश थोर करोनी. प्रेत पोटासे धरोनी दीर्घ स्वरे रडत असे. आपणा सहित प्रेतासी करावे अग्निप्रवेशी. एरवी नेदी प्रेतासी म्हणून उरी बांधित असे. लोक म्हणती तियेसी नवेसी तू स्त्री कर्कशी. प्रेतासवे प्राण दिसी कोण धर्म सांग आम्हा. न देखो न ऐको कानी पुत्रासवे कोणी गेले प्राणी. वाया बोलती मूर्खपणी आत्महत्या महादोष. नाना परी तियेसी बोलती लोक परियेसी. केला नियम निश्चयेसी प्राण तजीन पुत्रासवे. दिवस आला दोन प्रहर प्रेतास करू नेदी संस्कार. अथवा नये गंगातीर ग्रामी आकांत प्रवर्तला. इतुकिया अवसरी आला एक ब्रह्मचारी. सांगे तिथे सविस्तारी आत्मज्ञान तये वेळी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. ब्रह्मचारी पूर्विका बोधिता झाला ज्ञान तिसी. ब्रह्मचारी नव्हे तोची गुरु आला वेशधारी नरू. नृसिंह सरस्वती अवतारू भक्त वत्सल परियेसा. म्हणे सरस्वती गंगाधर सांग श्री गुरुचरित्र विस्तार.
ऐता होय मनोहर शतायुषी पुरुष होय. भक्तिपूर्वक श्रवण करीती व्याधी न होय शरीराप्रती. पूर्णायुषी ते होती सत्य माना माझे बोल. इति श्री गुरुचरित्रामृत विप्र स्त्रियेसी संतान देत. श्री नृसिंह सरस्वती पोटी येत ब्रह्महत्या वारोनिया. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे ब्रह्मसंबंध परिहारो नाम विंशो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 120. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. shree swami samarth. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. shree swami samarth. धन्यवाद.